देशातील साखर हंगाम जवळपास संपला असून गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा उत्पादनात तब्बल 18 टक्क्यांनी अर्थात 58 लाख टनांनी घट झाली. यंदा 257.40 लाख टन साखरेचे उत्पादन झाले. गेल्या वर्षी हेच उत्पादन 315.40 लाख टन इतके झाले होते. सरासरी साखर उतार्यातही 0.80 टक्क्यांनी घट होऊन यंदा केवळ 9.30% साखर उतारा मिळाला आहे. तसेच ऊसाचे गाळप 354 लाख टनांनी घसरून यंदा 2767 लाख टन ऊस गाळप झाला. यंदा उत्तर प्रदेशाने महाराष्ट्राला मागे टाकत अव्वल क्रमांक पटकावत 92,80,000 टन उत्पादन घेतले. महाराष्ट्रात 80,95,000 टन उत्पादन झाले आहे. ऊसाची घटलेली उपलब्धता आणि साखर उतार्यातील घट यामुळे प्रत्यक्ष साखर उत्पादन कमी झाल्याची माहिती राष्ट्रीय साखर महासंघाने दिली आहे. यंदा महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांमध्ये उत्पादनात सर्वाधिक घट झाली आहे. हंगामाच्या अखेरीस साखरेचा शिल्लक साठा सुमारे 48 ते 50 लाख टन इतका होईल असा अंदाज आहे. देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी हा साठा पुरेसा असून येत्या हंगामात अनुकूल पावसाळी परिस्थिती व महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात वाढलेल्या ऊस लागणीमुळे साखर उत्पादनात बऱ्यापैकी वाढ होण्याची अपेक्षा आहे, असे मत महासंघाने व्यक्त केले आहे. तसेच चालू हंगामात इथेनॉल उत्पादनासाठी 32 लाख टन प्रत्यक्ष साखर वळवण्यात येईल असा अंदाज आहे. यापूर्वी इथेनॉलसाठी 35 लाख टनांचे लक्ष्य ठेवले होते. दरम्यान एकूण उत्पादन कमी झाल्यामुळे आणि निर्यातीला परवानगी देण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे कारखान्यांकडील साखरेच्या किमती सध्या 3880 ते 3920 रुपये प्रति क्विंटलच्या पातळीवर स्थिर आहेत.